राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आगामी येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी स्टार प्रचारकांची यादी त्या ठिकाणी घोषित केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक, राज्याचे अध्यक्ष, पक्षाचे आमचे सर्वांचे आदरणीय वरिष्ठ नेते नाना छगन भुजबळ साहेब हे त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झाली असल्यामुळे उपचार घेत आहेत. डॉक्टरांनी त्यांना हा जो एक महिना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे, अशा वेळेला स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तवच याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिकेची यादी पुन्हा एकदा होणार आहेत. भुजबळ साहेब तर आमचे केवळ राज्याचे स्टार प्रचारक नव्हेच, तर देशांतील पक्षाचे ते स्टार प्रचारक आहे. केवळ प्रकृती अस्वस्थतेमुळेच त्यांचं नाव त्याच्यामध्ये वैद्यकीय सल्ल्यानुसार घेण्यात आलेलं नाही. त्यामुळे काही जण या संदर्भातला गैरसमज करण्याचा प्रयत्न करतील तर तो अत्यंत चुकीचा आहे. मी पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून नमूद करू इच्छितो आहे की आदरणीय भुजबळ साहेब राष्ट्रीय स्तरावरील पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. पक्ष आणि पक्षाचं विचारधारा जनमानसामध्ये पोहोचवण्यामध्ये आजवर तर त्यांचं योगदान मोठं आहेच, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा प्रचंड प्रभाव ते राहणार. पण कोणी या संदर्भामधला गैरसमज करू नये. आमच्या प्रचारकाच्या यादीमध्ये समीर भुजबळ सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि 2 दिवसापूर्वी <clears throat> Bhujbal साहेबांची प्रकृती पाहण्यासाठी सुद्धा मी जाणार होतो, परंतु वैद्यकीय सल्ल्यानुसार ज्या वेळेला आयसीयूतून त्यांना नॉर्मल रूममध्ये आणण्यात येईल, तर दादा, मी, प्रफुल्लभाई त्या दिवशी भेटून आले, दिलीप वळसे पाटील साहेब सुद्धा भेटून आले. पण आमचे सर्वात आदरणीय नेते भुजबळ साहेब आहेत. या संदर्भातला प्रदेशाध्यक्ष म्हणून जी माहिती आहे ती आपल्याद्वारे राज्यातील पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी सांगू इच्छितो आहे.